मिरजेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मिशन विरोधात आंदोलन, बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली तर महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची या आंदोलनाला दांडी, ईव्हीएम मशीन कंट्रोल केल्याचा आरोप. मिरज विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडून आज महाराणा प्रताप ये चौक येथे ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन करण्यात आले. आज प्रतिकात्मक ईव्हीएम मशीन तोडून याचा निषेध व्यक्त केला गेला. यापुढील काळात निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करणाऱ्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, तालुका अध्यक्ष विशालसिंह रजपूत, शहराध्यक्ष चंद्रकांत मेगुरे, कुबेरसिंह रजपूत, शाकेरा जमादार, सरोजिनी माळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. ईव्हीएम मशीन कंट्रोल केल्याचा आरोप तानाजी सातपुते यांनी केला आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे आंदोलन करताना महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांनी मात्र या आंदोलनाकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले.
दोन हजार चोवीसची विधानसभा जी झाली त्यामध्ये मिरज विधानसभा दोनशे एक्क्याऐंशी मी तानाजी आनंदा सातपुते मी ह्या गोष्टीचा निषेध करतो, कारण मी एक उमेदवार होतो आणि महाविकास आघाडीतून तीन पक्ष असताना सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना इतकी मोठी इथं मिरज विधानसभेमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा जर ताकद असेल तर ही इथं मिरजमध्ये आहे. तर त्यामुळे सर्व पक्षांनी मला सहकार्य केलं. त्यात जास्तीत जास्त तर मिरजेतली मिरज विधानसभेतली जे खेड्यातले असू दे, शहरातले असू दे, सर्व जनतेने मला अक्षरशः इतकी प्रामाणिकपणे मदत केली की त्यांनी मी स्वतः तानाजी सातपुते असा विषय घेऊन त्यांनी स्वतः तन मन स्वतः धन हे करून त्यांनी मतदान केलं. त्याबद्दल मी सर्व मतदारांची मी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो. पण जे काही गोष्टी त्यांनी मतदान केलं, कुठं गेलं हे सगळेजण मला विचारतात, पण त्यांना पण उत्तर माहीत आहे कुठे ते मतदान केलं. ते ते मतदान असं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटणं शक्यच नाही आहे, कारण जनतेनं मतदान घेतलं तर जनता हा निकाल देते, तर इथं निकाल न लागता दुसरीकडे हा निकाल गेला हे आम्हाला मान्य नाही आहे. त्या ई व्ही एम मशीननं तर मान्यच नाही आहे. तरी इथून पुढच्या काळात जर मतदान घ्यायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. कारण हे एक इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे. जसं मंगळवार यान जातं त्याला इथनं अक्षरशः खालनं कंट्रोल केलं जातं. जसं आपल्या हातामध्ये आता तुम्ही शूटिंग करायला मोबाईल आहे, त्याला काय जी का ऑर्डर देत्या त्या पद्धतीनं ते करते काम. तसंच एक दोन चार पद्धतीचे विषय आहेत, त्या पद्धतीने हे काम होतं आहे. की एवढं सगळ्या महाराष्ट्रातलं नाही, सगळ्या जगातल्या जनतेला माहीत आहे. मग फॉरेन कंट्रीजमध्ये अमेरिका, जपान मोठमोठे देश आहेत, मग तिथं काय हे बॅलेट ई व्ही एम machines वापरत नाही आहेत? एवढे मोठे जर ते प्रगतशील देश आहेत त्यांनी का वापरत नाही आहेत? हे पण सर्वांनी चिंतन करावं आणि या गोष्टीचा न्याय जर व्हायचं पाहिजे असेल आणि लोकशाही जिवंत राहायची पाहिजे असेल.